निसर्गाच्या लहरीपणामुळे आता रब्बी पिके देखील धोक्यात आली असून शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामातील पिकांवर मोठं संकट घोंगावत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर परिसरात सोमवार दिनांक 8 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत सर्वदूर धुके पसरले होते. पाऊस झाला की धुकं पडतं. रब्बी हंगामातील पेरणी केलेली पिके कांदा, हरभरा, गहू, ज्वारी, करडई, जवस, सूर्यफूल व सर्व प्रकारचा भाजीपाला इत्यादी पिकाला या धुक्याचा फटका बसणार आहे. निसर्गाच्या या लहरीपणामुळे शेतकरी मात्र हतबल झाला असून दिवसेंदिवस कर्जबाजारी होत चालला आहे. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.